मी बुलढाणा जिल्ह्यातील आणि बुलढाणा शहरातील सर्व जनतेचे महाविकास आघाडीच्या वतीने तसेच सर्व या बंदच्या आवाहनासाठी सहभागी झालेल्या सर्व संघटना आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मनापासून आभार मानते की या देशाच्या शेतकऱ्यासाठी, जगाच्या पोशिंद्यासाठी जे बंदचं आवाहन सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं होतं त्याला आपण भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. मागील कित्येक दिवसांपासून या देशाच्या सीमेवर, देशाच्या राजधानीमध्ये हा देश ज्याच्या घामावर उभा आहे तो या जगाचा पोशिंदा बळीराजा शेतकरी हा त्या ठिकाणी पंजाबमधील असेल, हरियाणामधील असेल, लगतच्या राज्यातील शेतकरी आणि महाराष्ट्रातील सुद्धा शेतकरी आज त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करतो आहे. तो म्हणजे जे तीन विधेयक, जे तीन कायदे लागू केले भारतीय जनता पार्टीने आणि त्या कायद्यांच्या माध्यमातून हे शेतकरी विरोधी कायदे आहेत. हे कितीही जरी सांगत असले की शेतकऱ्यांच्या फायद्याचे कायदे आहेत तरी त्याचा जर आपण खरोखर अभ्यास केला तर या कायद्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आणखी रसातळाला नेण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचं सरकार करते आहे आणि म्हणूनच या देशातल्या सर्व शेतकऱ्यांचा या कायद्यांना विरोध आहे. शेतकरी करार कायदा असेल, शेतकरी करार शेती सेवा कायदा दोन हजार वीस, अत्यावश्यक सेवा दुरुस्ती कायदा दोन हजार वीस असेल, शेतमाल व्यापार व विक्री कायदा दोन हजार वीस, हे तिन्ही जे कायदे आहेत या कायद्यांमध्ये शेतकऱ्यांच्या मालाची, शेतीमालाची कुठेही हमी घेतलेली नाही, आधारभूत किंमत ठरवलेली नाही आणि कुठल्याही प्रकारच्या कायद्याच्या चौकटीमध्ये त्या ठिकाणी ती शेतीमालाची साठवणूक करण्या करणाऱ्याला त्या ठिकाणी कायद्याच्या चौकटी चौकटीमध्ये बांधून ठेवलेलं नाही. आणि असं असताना मग केवळ आणि केवळ काही मुठभर लोकांच्या हातामध्ये या शेतीमालाची साठवणूक द्यायची, मुठभर लोकांच्या हातामध्ये शेतीच्या त्या शेतीमालाचा भाव ठरवण्याचं त्या ठिकाणी त्यांना स्वातंत्र्य द्यायचं, हे जर होत असेल तर या देशातला शेतकरी हा ही सत्ता सुद्धा उलथून टाकल्याशिवाय राहणार नाही, हे दिल्लीमधल्या शेतकऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि या देशाचे पंतप्रधान जे केवळ मन की बात सांगतात पण ते जन की बात ऐकायला त्यांना वेळ नाही, लोकांच्या मनातल्या गोष्टी ऐकायला वेळ नाही. मला असं वाटतं की ह्या दोन ओळी त्यांच्यासाठी समर्पक आहेत की किसानों से कब यहाँ वो मुलाकात करते हैं, किसानों से आप कहाँ वो मुलाकात करते हैं, बस रोज नए नए ख्वाबों की बात करते हैं. नवीन नवीन स्वप्न दाखवून इथल्या शेतकऱ्याला केवळ भूलथापांमध्ये अडकून ठेवण्याचा आता कृपया या देशाच्या पंतप्रधानांनी बंद केलं पाहिजे. आणि उद्या जी काही चर्चेसाठी या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींना बोलवलेलं आहे त्या ठिकाणी सकारात्मक चर्चा घडवून आणून हे शेतकरी विरोधी काळे कायदे रद्द केले पाहिजेत, ही तमाम लोकांची मागणी आहे, जनतेची मागणी आहे. आणि ही मागणी मान्य जर नाही झाली तर या देशाची सत्ता उलथवून टाकण्याची ताकद इथल्या शेतकऱ्याच्या मनगटामध्ये आहे, हे तो शेतकरी दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.